अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. भक्तांनो नमस्कार. भक्तांनो, आजचा हा दिवस अत्यंत मंगलमय आहे, कारण आज आपण दत्तगुरूंच्या महाराजांच्या सानिध्यात आहोत. आयुष्यात अनेकदा आपण खूप थकतो, हरतो, मन अशांत असते आणि दिशा सापडत नाही. अशा वेळी फक्त एकच नाव आठवतं, ते म्हणजे दत्त. दत्त म्हणजे दिलेला, ज्याने स्वतःला भक्तासाठी अर्पण केले आहे. तुम्ही हा व्हिडिओ क्लिक केला आहे याचा अर्थ महाराजांची इच्छा आहे. महाराजांना तुम्हाला काहीतरी सांगायचे आहे, काहीतरी द्यायचे आहे. पुढील काही मिनिटे जगाचे सर्व ताणतणाव विसरून जा. हा व्हिडिओ केवळ पाहण्यासाठी नाही, तर तो अनुभवण्यासाठी आहे. या मंत्रामध्ये ब्रह्मा, विष्णू आणि महेशाची एकत्रित शक्ती आहे. हा जप तुमच्या घरातील नकारात्मक ऊर्जा बाहेर काढेल, तुमच्या मनातील भीती आणि शंका दूर करेल. दत्तगुरूंचे हे केवळ गुरु नाहीत, तर ते साक्षात परब्रह्म आहेत, ज्यांच्या स्मरणाने मार्ग कठीण असून सोपा होतो. आता एक खोल श्वास घ्या आणि शांत व्हा. तुमच्या सर्व चिंता महाराजांच्या चरणी अर्पण करा. विचार करा की महाराज तुमच्या समोर उभे आहेत. त्यांच्या हाताखाली माल, कमंडलू आणि ती प्रसन्न मुद्रा पहा. त्यांच्या पाठीशी उभे असलेल्या त्या चार वेदांचे स्मरण करा. मंत्राचा प्रत्येक शब्द तुमच्या शरीरातील कणाकणात पोहोचू द्या. हा जप ऐकताना तुम्हाला एक अनामिक शांतता जाणवेल. ही शांतता म्हणजे दत्त महाराजांचा आशीर्वाद आहे. तुम्ही नोकरीत असाल, व्यवसायात असाल किंवा संकटात, हा मंत्र तुम्हाला प्रत्येक संकटातून बाहेर काढण्याचे बळ देईल. या व्हिडिओच्या शेवटपर्यंत तुम्ही एकच वेगळे तेज अनुभवाल. मंत्र पूर्ण होईपर्यंत कुठेही जाऊ नका, स्थिर बसा, कारण अर्धवट भक्ती कधीच पूर्ण फळ देत नाही. तुमच्या कुटुंबासाठी, तुमच्या कुलासाठी हा वेळ द्या. व्हिडिओ सुरू असताना मनातल्या मनात महाराजांचे नाव घ्या. कमेंट्समध्ये गुरुदेव दत्त लिहून तुमची श्रद्धा व्यक्त करा. तुमची एक कमेंट तुमच्या भक्तीची साक्ष असेल. दत्त महाराजांची लीला अगाध आहेत. तो भक्तांच्या एका हाकेला धावून येतात. आज हा मंत्र तुमच्यासाठी हाक ठरणार आहे. डोळे मिटून घ्या आणि अंतर्मनात डोकावून पहा. तिथे तुम्हाला केवळ आणि केवळ गुरुच दिसतील. मंत्राचा नाद तुमच्या घराचे मंगल मंदिरात रूपांतर करेल. शरीरातली सातही चक्रे या ध्वनीने जागृत होतील. चला तर मग स्वतःला या दैवशक्तीमध्ये झोकून देऊया. मनात कोणतीही किंतु परंतु न ठेवता शरण जाऊया. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. हा जयघोष आता तुमच्या आयुष्यात बदल घडवणार आहे. तयार आहात ना तुम्ही या अद्भुत अनुभूतीसाठी? हा प्रवास आता सुरू होत आहे. शांतता, भक्ती आणि केवळ दत्तगुरू.
आता मंत्राचा जप सुरू होत आहे, जो शेवटपर्यंत ऐकायचा आहे.
ओम श्री स्वामी समर्थाय सर्व दुःख विघ्ननाशकाय नमः. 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 ओम श्री स्वामी समर्थाय सर्व दुःख विघ्ननाशकाय नमः.